नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण सुरू केलेले आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज. 1 ऑगस्टपासून आपण ही सिरीज जी आहे ती सुरू केलेली आहे. तर आज आहे 11 ऑगस्ट 2024. तर आज तुम्हाला कोणते करंट अफेअरचे जे न्यूज आहेत त्या तुम्हाला वाचून संपवायचे आहेत. तर त्याच्या संदर्भातील आपला हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर या व्हिडिओचं टार्गेट आहे कमीत कमी 50 लाईकचं. फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि वाचायला सुरुवात करा. तर चालू घडामोडीचा आपला टार्गेटचा कालावधी आहे 1 ऑगस्टपासून 31 ऑगस्ट 2024 पर्यंत. ठीक आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला जानेवारी 2024 पासून जून 2024च्या चालू घडामोडी ज्या आहेत ह्या आपल्याला संपवायच्या आहेत. ठीक आहे. यासाठी तुम्हाला संदर्भ सोर्सेस वापरायचे आहेत. सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33वा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024 पर्यंत आणि GK टुडेच्या MCQच्या PDF वापरायच्या आहेत जानेवारी 2024 पासून जून 2024च्या. तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्कीच घ्या. GK today हा फार महत्त्वाचा सोर्स आहे चालू घडामोडीसाठी. मार्क्स क्वेश्चन यातले येऊ शकतात. दररोज तुम्हाला 1 ते 1.5 तास करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी वेळ द्यायचा आहे आणि वेळ प्रसंगी हा वेळ तुम्हाला वाढवावा देखील लागू शकतो, कारण 1.5 वर्षाचं current affairs करून जाणं आपल्याला गरजेचं आहे कंबाईनच्या परीक्षेसाठी. तर त्यामुळेच इथं वेळ हा तुम्हाला वाढवावा लागेल. ओके, तर आता बघा काय संपवायचं आहे आज. तर सिम्प्लिफाईडचा अंक 33वा राष्ट्रीय घडामोडी आपलं चालू आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला आज काय वाचायचं आहे बघा. बीमा विस्तार, NIEPID, Alagar मंदिर, देशातील पहिले ट्रान्स शिपमेंट बंदर, इंदुलेखा चित्रकला, काबिल आणि NGRI दरम्यान करार, भारतातील सर्वात मोठे हवामान घड्याळ, टाटा पॉवर आणि इंडियन बँकेत भागीदारी, मिलियन मियावाकी प्रकल्प, शॅम्पेन आदिवासी, इस्कॉन आणि NSDC मध्ये भागीदारी, AFMSचा IIT संस्थासोबत करार, HSE आणि दिल्ली विद्यापीठात करार, लक्ष्मण तीर्थ नदी, IIT Kanpur आणि BFI मध्ये भागीदारी, BEL आणि IIT मंडीमध्ये करार, लोहयुगीन मेगालिथिक स्थळाचा शोध. आता हे संक्षिप्त घडामोडीत लक्षात ठेवा, त्याच्यामुळे इथं तुम्हाला जास्त काही टाइम लागणार नाही, मात्र व्यवस्थित लक्ष देऊन हे वाचा सगळं. त्याच्यानंतर आहे स्थानिक भाषात शिक्षण, पहिला काचेचा स्कायवॉक पूल, सोडियम सायनाइड, CCLच्या लोगोचे अनावरण, 3730 शिशाची नाणी सापडली, स्मार्ट फार्म प्रणाली, ITCMS प्रणाली, अहोबिलम तीर्थक्षेत्र, ऑप्टीड्रॉप प्लॅटफॉर्म, परमवीर चक्र उद्यान, एक वाहन एक फास्टॅग, कच्चा तीव बेटाचा वाद, वायकोम सत्याग्रहाला 100 वर्ष, NHPCचा JBIC सोबत करार, अल्लू अर्जुनचा पुतळा, पेबनिष्ठा याकुरुना, इंडिगो एअरलाईनचा सन्मान.
त्याच्यानंतर फुल बहादूर कादंबरी, निम्मू पदम दारचा मार्ग, NPCI आणि NCC मध्ये करार, बकौर पूल, IIT मद्रासचा रेडमड संदर्भात शोध, राजस्थान ठरले पहिले राज्य, NCW आणि RPF मध्ये करार, तथ्य तपासणी कक्षाची स्थापना, जागतिक अध्यात्म महोत्सव, बुगुन जमात, आदिवासी संस्कृती आणि वारसा जतन आणि संवर्धन केंद्र, पांडवुला गट्टा, फ्लाय 91 विमान कंपनी, USOFची प्रसार भारती आणि ONDC सोबत भागीदारी, 100 कारागृह ईट राईट कॅम्पस प्रमाणित, PB शब्दसेवा, JPAL सोबत सामंजस्य करार, ग्रामीण विकास मंत्रालय आणि IIT दिल्लीमध्ये करार, 15 विमानतळ प्रकल्पांचं अनावरण आणि वन लाईनर राष्ट्रीय घडामोडी. तर हे सगळं सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मध्ये तुम्हाला मिळून जाईल. हार्डली 3 ते 4 पेजेस आहेत. ओके, हार्डली 3 ते 4 पेजेस आहेत. हे सगळे तुम्हाला सांगितलेले मुद्द्याचे व्यवस्थित वाचा, होऊन जाईल, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्या जून 2024चं. ओके, जून 2024चं मासिक घ्या. ह्याच्यामध्ये राजकीय आणि घटनात्मक घडामोडी हा आपला चॅप्टर जो आहे तो चालू आहे. याच्यामध्ये तुम्हाला वाचायचं आहे, केंद्राद्वारे राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी NDRF रोखत असल्याची सर्वोच्च न्यायालयात तक्रार, मुस्लिमांसाठी आरक्षणाचा मुद्दा, स्वायत्ततेचे घटनात्मक वचन अनुच्छेद 244A, छत्तीसगडमध्ये 29 नक्षल्यांचा खात्मा, 100% VVPAT पडताळणी सर्वोच्च न्यायालयाचा नकार, सुरतमध्ये निवडणूक न होताच खासदार संसदेत, झोप हा माणसाचा मूलभूत अधिकार मुंबई उच्च न्यायालय, राजनैतिक पासपोर्ट, राज्य कायद्यांचे 2023 वार्षिक पुनरावलोकन आणि खाजगी मालमत्तेचे पुनर्वितरण. हे जे पॉईंट्स आहेत हे तुम्हाला परिक्रमाचं मासिक जून 2024 मध्ये तुम्हाला मिळून जातील. हे व्यवस्थित केअरफुली एकदा वाचून घ्या. ठीक आहे, तर हे आजचं तुमचं टार्गेट आहे, सर्वांनी व्यवस्थित पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आणि प्लस GK टुडेच्या ज्या PDF आहेत मराठीमध्ये आपण बनवलेल्या जानेवारी 2024 ते जून 2024 मधल्या दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न वाचायचे आहेत. तर या PDFची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्कीच घ्या. फार महत्त्वाचा सोर्स आहे GK टुडेसाठी, कंबाईनच्या परीक्षेसाठी, नक्कीच घ्या. दररोज तुम्हाला 25 ते 30 प्रश्न त्यामधून वाचायचेच आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारचे याचं टार्गेट आहे. तर सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते नक्की सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.